जे काय व्हायचंय ती एकदाच होत असत. काय निघून जाय पाहिजे जरी नाटक करत असला माणूस ती पण करते. आधी एकटी गेलती, लेकरांसाठी जीव तुटत होता काय, पण ज्यावेळेस आता लेकरं घेऊन जाईल त्यावेळेस कळेल की काय असतंय काय नसतंय. पोरं जर घेऊन गेली ना मग लय कळेल तुम्हाला. सुधरा, अजून पण सांगते, कालवाडा माघारी कुणाला दिले ते त्यांच्याकडं माघारी आणा. काय मग तुम्हाला मग कुठं जाय तिकडं जावा, पहिली कालवाडा घेऊन या घरी, नाहीतर उद्या पोरं आणि मी तर थांबत नाही, पोरासनी पण थांबू देणार नाही. ज्यावेळेस स्वतः पडचल का नाही एकटं घरात त्यावेळेस कळल ती कुणाची घेतोय आपण, त्याच्या मागं लेकरं बाळा आहे ती का नाही, ती ती माणूस तुझी हाय का नाही बघून तर घ्यायची असते ती. बाहेरच्या बाहेर व्यवहार केला या. माझी सोन्यासारखी कालवड घेऊन गेली सकाळी. काय नेहणाऱ्याला काय म्हणायचं सांगा, नेहणाऱ्याला म्हणूस तर काय ऐकणारा आमचा लय शहाणा व. ऐकणाऱ्यानं काय ठरवलंय, सगळं पाक खराटा फिरवायचं ठरवलंय. काय ठेवायचं नाही, दारात ठेवायचं नाही, घरात काय ठेवायचं नाही. आता गुरं इकून शिना भागलं नसतं भागात, गुरु इकून शिना परत घरातली भांडी कुंडी सुद्धा इकाय बसलेला, काय ठेवत नसतो.
समजे ते दारूच्या निशात काय पण काय लागलं.
आ सगळ्या त्या दारूच्या निशात आहे बघा, सगळ्या दारूच्या निशात. कसली कालवाडा माझी होती, गोडझार नुसतं. जर गाबणी राहिली असती तर चार पैसे पुढं उभा राहिला असतं त्याचं. म्या म्हणलं तर जर राहिली गाबणी तर इकून शिना परत घरदार त्याचं का दोन खोल्या राहिली, एक खोली तर चांगली निघली असती. काय नाही बघा, चांगलं तर काय करत नाही माणूस, सगळं वाटोळं करायला लागला, काय ठेवण या. आ कुठपर्यंत ह्या माणसासंग तांडायचं सांगा, कुठपर्यंत? ताणल्यावर तर जास्त करताय, कमी करत नाही, जास्तच करताय ताणल्यावर. कुणाचा काय फरक पडत नाही, कोण बोललेल्याचा कोण काय म्हणलेल्याचा काय सुद्धा फरक पडत नाही माणसाला. फक्त स्वतःच्या जीवाची आयुष पाहिजे, बाकी काय नको. कसली कालवाड होती घेऊन गेली, काय आता त्यांना म्हणायचं, राहून द्या म्हणायचं. आपल्या माणसानं पैसे घेतले ते कितीला इकली कशी इकली काय सुद्धा माहिती नाही. ती लेकरं सकाळी रडायला लागली नेताना, नेऊ द्या म्हणलं,
काय त्यांना कळतच नाही.
काय त्यांना न्यायचं आहे ती नेऊ द्या म्हणलं. ती चार गाया राहिल्या त्या ती पण घेऊन जावा म्हणलं, ठेवू नका.
समजे दारू निशात समज विकून टाकायला लागलं. काय कळत नाही, सांगितलं तर पण ऐकत नाही तर काय काय झालं काय कळत नाही त्यांना.
लय वाईट झाले, काय ठेव नाही माणूस. आज हे धाडशीनं कालवाडी इकली ती, उद्या काय ही सगळे जिंकणार, काय ठेवत नसतोय माणूस मग.
आज कालवड ऐकली. घर सुधीक.
नसतंच ठेवत तर. तू तसं म्हणू नको अंकार, काय ठेवत नसते ती. आता हे पैसे काय केलं, कुणाला दिलं, हे काय सांगत असते ती काय आपल्याला? सांगत नसतो माणूस हे कुठं घालवलं, काय केलं.
कसली कालवड होती.
हा लेकरांनी म्या कशी सांभाळली होती ती कालवड, इकून टाकली लोकाला. इकली ती का तशीच दिली ती ही सुद्धा माहिती नाही आम्हाला. कितीला दिले ती का फुकाट दिले ती काय काय माहिती नाही. त्या बिचाराला म्हणलं राहून द्या, म्हणलं कितीला दिले ती सांगा, तुमचं पैसे म्हणलं मग आम्ही काय तर करून देऊन टाकतो. ती माणूस बोललंच नाही, होय पण नाही, नाही पण नाही, गपचिप गेलं घेऊन शिना सोडून शिना. त्याला नेऊ नको म्हणा येतंय, म्हणा येतंय. पैसे घेतले ते तुमचं काय आहे म्हणला, तुमच्या मालकानं पैसे घेतले ते. गप बसायची वेळ आली मला, गपचिप बसली, काय सुद्धा बोलली नाही. इलाज होत नाही ना, पैसे घेतले तर म्हणल्यावर आपण काय बोलणार आहे पुढं. गप बसली. तोंड अजून बारीक झार करून बसतय, बोललं की एवढं एवढं तोंड करून बसायचं, सकाळचं उठायचं, आंघोळ करायची, जायचं यायचं की घरी धिंगाणा करायचा, घरनं जायचं की सांच्याला यायचं 12-1 वाजता. लेकरं तर झोपते तीच तोपर्यंत.
आणि तू पण झोपत जा, त्यांची वाट बघत बसू नको.
कशाला बघायचं ना आता आजपासनं वाट, कोण नाही बघायचं तसल्या माणसाची, काय बघायची आहे वाट?
झोपू दे नाही तर कुठं पण खावा पण येऊ दे.
कुठं पडायचा तिथं पडू दे, अजिबात वाट बघायची नाही काय नाही. घराची पाक राख रांगोळी करायला लागला काय करायचं आहे त्याला आपल्याला, कुठं जाय तिकडं जा म्हणा.
कसली कालवड होती. आता हे समजी शेजारी गुरं पण येतात बघा.
होय होय ऐकू दे की थांब. आता एक कालवाडी ऐकली म्हणून ग बसली, जाऊ दे म्हणलंय. आता गुरांना येऊ दे की बघ कसं करते नुसतं, गाईच सोडू दे त्या माणसानं, बघ कशी करते नुसतं, घरीच येऊ दे. ती माणसं काय म्हणते ती नाही तसं पैसे घेतले ते म्हणले, त्यामुळे आम्ही घेऊन चाललोय. आणि त्यांना विचारलं की तिला ऐकली ती काय, त्यांनी पण सांगितलं नाही. ती तर किती शानी आहे ती घेणारी बघा. जी माणूस निशात व्यवहार करतोय त्या संग व्यवहार केला, त्यांना काय त्यांची उलटी पोळी भाजून निघाली. दिली असतील 2-3 हजाराला. गटकचा ह्यांची आईश झाली, त्यांची पण आईश झाली, फुकाट पासरी मिळाली त्यांना. त्यांना पण तेवढंच पाहिजे आहे, ह्यांना पण तेवढंच पाहिजे आहे. घरातल्यांची आपदा करायची, घरातल्यांची त्यांना वाटतंय कळ मरती या, मी असं केलं की घरातल्यांची कळ मरती या, पण वाटोळ कुणाचं होतंय हे कळत नाही.
वाटोळ त्यांचंच आहे,
कुणाचं वाटोळ आहे ती कळ नाही, आता कळणार नाही.
त्यांचंच आहे.
ज्या वेळेस सगळी वेळ निघून जाईल, हातातनं सगळं निघून जाईल, त्यावेळेस मग रडत बसते रडत काय, पण त्यावेळेस काय उपयोग नसतंय. वेळ निघून गेली ना एकदा, काय उपयोग नसतंय. परत किती पण बोला काय सुद्धा उपयोग नाही.
त्यासाठी आपदत होती, करत होती. पण काय नाही, जे भेल ते पुढे येत आहे, जे भेल ते आमच्या पुढे येत आहे. अवय, सोन्यासारखी लेकरं आहे ती, त्या लेकरांची सुद्धा त्या माणसाला कदर नाही. इतका ती माणूस पाक फेल गेलाय, फेल.
दारूच्या निशा.
हा, दारू झाली की सगळं काय असं लागत नाही, कोण लागत नाही. किती दिवस नाटक करतोय बघू घ्या आपण पण.
म्हणून आणि संपलं पैसे.
हा. कोण नाही सांभाळत. 4 दिवस पैसा आहे तर मनुष्याला मित्र सांभाळत्याल, ये म्हणत्याल, खा म्हणत्याल. ज्या दिवशी पैसे संपत्याला त्या दिवशी लात मारत्याल, लात.
जा जा म्हणते.
हा, इथनं हाल म्हणत्याल पहिलं. लय नाचते तर ना, माझं दोस्त आहे तर माझं ही आहे आणि माझं ती, कोण कोणाचं नसतं ते कळणार रे. ती हुलीवर घालते ती आपले हे भुलूनच जातंय पाक.
मग काय?
मिळते आईश कराय, हिंडायला, फिरायला. आज सांगुलं तर उद्या पंढरपूर, उद्या पंढरपूर तर आज सांगुलं, रोज करायचं. जे काय व्हायचंय ते एकदाच होत असतं. काय निघून जाय पाहिजे. जरी नाटक करत असला माणूस, ती पण करते. आधी एकटी गेलती, लेकरांसाठी जीव तुटत होता काय, पण ज्यावेळेस आता लेकरं घेऊन जाईल त्यावेळेस कळेल की काय असतंय काय नसतंय. पोरं जर घेऊन गेली ना, मग लय कळेल तुम्हाला. सुधरा, अजून पण सांगते, कालवाडा माघारी कुणाला दिले ते त्यांच्याकडनं माघारी आणा. काय मग तुम्हाला मग कुठं जाय तिकडं जावा, पहिली कालवाडा घेऊन या घरी, नाहीतर उद्या पोरं आणि मी मी तर थांबत नाही, पोरासनी पण थांबू देणार नाही. ज्यावेळेस स्वतः पडचाल का नाही एकटं घरात, त्यावेळेस कळल लेकरं काय असते ती, घर काय असतंय, बायका पोर काय असते ती. बाहेरची संगत लय चांगली नसते माणसाला. काय 4 दिवसच असते तर ती सुख, कायमचं नसतं या. घर ती घर असतं. एवढं डोकं तुम्हाला आपटून सांगितलं तर कळना. अहो, माणूस आहे का हाय कोण तुम्ही? आ किती सांगायचं असतंय तुम्हाला? सोन्यासारखी कालवडा लोकांच्या हवाली करून शिना बसलाया चार पैसे पाय. अहो, त्याच्यावर काय करायचं होतं काय नाही माहित होतं ना तुम्हाला? किती वेळा मी तुम्हाला बोलून दाखवलं होतं, ह्याच्यावर आपलं काय तर काम होईल, आपल्या लेकरा बाळाला कशा तर आधार होईल. आणि तुम्ही काय केलं? कुणाला देऊन टाकलं? पैसे घेतलं का नाही तर हे माहित नाही. फुकट दिली का कशी दिली? रागाच्या झेटीतच केलं ना सगळं तुम्ही. आ किती जीव खाचा लावा, किती लय पण जीव खावणी माणसानं व पाक घराचं राग करायला लागला तुम्ही लोकांचं ऐकून शिना, तरी कळा नाही तुम्हाला. कुठपर्यंत सांगायचं? जीव जायचा उकुत आला माझा वरडून सांगून, तरी पण कळ नाही तुम्हाला.